राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पंचवीस जानेवारी रोजी जालना दौऱ्यावर. एकनाथ शिंदेंच्या आभार दौऱ्याला जालन्यातून होणार सुरुवात. आमदार अर्जुन खोतकर यांची दर्शना बंगल्यावर पत्रकार परिषदेत माहिती. मतदारांचे आभार मानण्यासाठी शिंदे पंचवीस जानेवारी रोजी येणार जालना दौऱ्यावर. जालना शहरातील आझाद मैदानावर शिंदेंच्या उपस्थितीत पार पडणार जिल्ह्यातील शिवसैनिकांचा मेळावा. शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांची पत्रकार परिषदेत माहिती. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पंचवीस जानेवारी रोजी जालना दौऱ्यावर येणार असल्याची माहिती शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी आज दिनांक तेवीस रोजी दुपारी चार वाजता दर्शना बंगल्यावर पत्रकार परिषदेत बोलताना दिली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या आभार दौऱ्याला जालन्यातून सुरुवात होणार असल्याचं खोतकर म्हणाले. मतदारांचे आभार मानण्यासाठी एकनाथ शिंदे पंचवीस जानेवारी रोजी जालना दौऱ्यावर येणार असून जालना शहरातील आझाद मैदानावर शिंदेंच्या उपस्थितीत जिल्ह्यातील शिवसैनिकांचा मेळावा पार पडणार असल्याचं आमदार अर्जुन खोतकर यांनी म्हटलंय. या दौऱ्यादरम्यान शिंदे हे जिल्ह्यातील शेतकरी, व्यापारी, उद्योजक यांच्यासोबत संवाद साधणार असल्याचं खोतकर म्हणाले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, शिवसेना शहरप्रमुख विष्णू पाचफुले, शिवसेना संपर्क प्रमुख पंडित भुतेकर, फिरोजलाला तांबोळी, सुनील किनगावकर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
राज्याचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे हे पंचवीस तारखेला जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावरती या ठिकाणी येत आहे. येण्याचा उद्देश मतदारांचे आभार, आभार यात्रा, धन्यवाद यात्रा आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण या बहिणींचे त्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल आभार मानण्यासाठी माननीय एकनाथराव शिंदे साहेब हे पंचवीस तारखेला दुपारनंतर जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावरती या ठिकाणी येणार आहे. जिल्हा शिवसेनेच्या वतीनं त्यांचं भव्य दिव्य अशा प्रकारचं स्वागत जालना शहरामध्ये या ठिकाणी केलं जाईल. मी आमदार म्हणून आणि घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून एकमतदादा उढाण, शिवसेनेचे संपर्क नेते पंडितजी भुतेकर, जिल्हा प्रमुख भाऊसाहेबजी घुगे, सुनीलजी किनगावकर, उपजिल्हा प्रमुख, सर्व दलित आघाडीचे जिल्हा प्रमुख, आमचे सर्व सन्माननीय महिला पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी यांच्या वतीनं त्यांचं भव्य दिव्य स्वागत या ठिकाणी होणार आहे. जिल्ह्यातल्या सर्व लाडक्या बहिणी, सर्व शिवसैनिक यांचा एक मोठा मेळावा, ते भेटायला येतात तर घ्यावा अशा प्रकारचा आम्ही ठरवलेला आहे. आणि ते सर्व शिवसैनिक, लाडक्या भगिनी यांना एक मेळावा आम्ही आझाद ग्राउंडच्या मैदानावर या ठिकाणी घेण्याचं ठरवलेलं आहे, नियोजित केलेलं आहे. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की प्रचंड उत्साह त्यांच्या येण्यामुळं शिवसैनिकामध्ये या ठिकाणी आहे. काल आणि आज सकाळपासून तालुक्यात तालुक्यातले सर्व शिवसैनिक येऊन भेटतात आणि आम्हाला या सभेला यायचं, माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या भेटीला यायचं, कारण की महायुतीच्या विजया विजयाचे खरे शिल्पकार माननीय एकनाथ शिंदे साहेबच या ठिकाणी आहेत.